स्वरूप फाटक आणि वरदराज फाटक हे शामगाव गावच्या कुस्ती इतिहासातले दोन तारा आहेत. हा वरदराज फाटक पदकं लावायची म्हणलं तर छाती कमी पडेल एवढ्या पदकांचा मानकरी आहे. ऑलिम्पिक वीर खाशाबा जाधव चित्रपटात त्याने काम केलेलं आहे.
आजच्या कुस्ती मैदानातील छोट्या गटातील एक खट्ट आणि काटा कुस्ती लागलेली आहे.
सुप्रसिद्ध पैलवान अनिल फाटक यांचा चिरंजीव आणि किशोर फाटक यांचा पुतण्या आहे.
एक महाराष्ट्र चॅम्पियन शुभम कोळी यांचा पट्टा आहे आणि दुसरा महाराष्ट्र चॅम्पियन इंद्रजित तनपुरे.
जरा किशोर फाटक आत याओ, जरा त्या विनंती आहे, जरा आत या.
रवींद्र पोळ
किशोर हा आज अशी कुस्ती लागते, लावून घ्या.
वैयक्तिक कुस्ती दोन हजार रुपयाची. भगवान दादाबा फाटक यांच्याकडून स्वरूप फाटकसाठी पन्नास रुपयाचे बक्षीस आलेला आहे. धन्यवाद. स्वरूप फाटक आपलं बक्षीस घ्या.
हा तर वरदची कुस्ती लागली, वरदची.
वरद फाटक प्रल्हाद फाटक यांच्याकडून स्वरूप फाटकसाठी शंभर रुपये बक्षीस.
पैशाचा तो होतो पाव.
बाळकृष्ण फाटक शंभर रुपये बक्षीस घ्या. स्वरूप बक्षीस घ्या हो. आणि वरदराज फाटक लढतोय, अतिशय लढवाय पोरगा. अहो गावचं मैदानावर कोणतरी आणून पाडायचं नाही. खट्टा आणि काटा कुस्ती याला म्हणायचं. समर्थ लढतोय. इंद्र तनपुराचा पट्टा येतो आणि इकडे शुभम कोळीचा पट्टा. प्रत्येक स्नायू तोलून मापून घ्यावा अशा देखण्या तब्येतीचा वरदराज फाटक. अहो पोराकडे बघितलं की सर्वांना वाटतं घरात एक तरी असा असावं, पण स्वतःचे वडील चुलते दोघांचा त्याग आहे, त्यातून इतका चांगला पैलवान तयार झालेला आहे.
हो, अहो कामाचं तेवढं ठेवलंय आणि बाकीचं जाळून टाकलंय. त्याचं वडील
बाळकृष्ण फाटक यांच्याकडून स्वरूप फाटकसाठी शंभर.
त्याचं वडील अनिल फाटक महाराष्ट्रभर जोडगोळी घेऊन फिरतात. जरा अनिल फाटक कुठे आहात याव? वरदराजचे पिताश्री अनिल फाटक आहात, ते आपल्याला विनंती आहे. पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा तिही लोकी झेंडा. कोळी कन्या पुत्र होते जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. वरदराज फाटकचे वडील अनिल फाटक आपण जर आत येऊन परत चला. खाशाबा जाधव चित्रपटातला हिरो वरद फाटक विजय झाला.
वरदराज फाटक
टाळी वाजवा, टाळी वाजवून स्वागत करा.
जबरदस्त. हेच आहे कराडचं गोल्ड येणाऱ्या
रवी
काय पोरगा आहे वरदराज.
भविष्यातलं जय झाला वरदराज फाटक.
भीमराव फाटक यांच्या वतीनं वरदराजला शंभर,
चा वर्षाव होतोय वरद फाटक वरती. वरदराज फाटक.
बाळकृष्ण फाटक यांच्या वतीनं शंभर.
हनुमान दादा पोळ आपल्याला विनंती आहे, पंचावन्न आपण आखाड्यावरती चला.